नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र, for T E T students, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, Which of the following individuals are considered the fathers of teaching models? Options are: first, Bruce Joyce and Marcia Will; second, Abraham Maslow and Carl Rogers; third, Piaget and Bruner; fourth, Alfred Binet and Simon. मराठीमध्ये अध्यापन प्रतिमानांचे जनक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना म्हटले जाते? पर्याय असे आहेत. नंबर एक, ब्रूस जॉईस व मार्शा will. दोन, अब्राहम मास्लो व कार्ल रॉजर्स. तीन, पियाजे व ब्रुनर. चार, अल्फ्रेड बिने व सायमन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब्रूस जॉयस अँड मार्शा will यांना अध्यापन प्रतिमानांचे जनक असे म्हणतात, कारण त्यांनी Teaching Models Models of Teaching नावाचं पुस्तक त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. तर आता स्पष्टीकरण बघूया. ब्रूस जॉयस आणि मार्शा will हे दोघेही अमेरिकन शिक्षणतज्ज्ञ आहेत. त्यांनी एकोणीसशे बहात्तर नंतर अध्यापन अधिक परिणामकारक, शास्त्रशुद्ध व विद्यार्थी केंद्रित करण्यासाठी टीचिंग मॉडेल्स किंवा त्याला इन्स्ट्रक्शनल मॉडेल्स असं आपण म्हणतो, ही संकल्पना मांडली. त्यांना अध्यापन प्रतिमानांचे जनक, फादर्स ऑफ टीचिंग मॉडेल्स असे संबोधले जाते. एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी मॉडेल्स ऑफ टीचिंग हे पुस्तक लिहिले. आता ते ते आठवे संस्करणही प्रकाशित झालेले आहे. तर या पुस्तकात त्यांनी विविध अध्यापन प्रतिमानांचे वर्गीकरण करून शिक्षकांना अध्यापनाच्या अनेक पद्धती सुचवल्या. तर अध्यापन प्रतिमाने म्हणजे काय? तर अध्यापन प्रतिमान, टीचिंग मॉडेल्स म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला मार्गदर्शन करणारी ठोस अशी चौकट आहे. ही प्रतिमाने म्हणजे पद्धती नव्हेत किंवा मेथड्स नव्हेत, तर विस्तृत आराखडा, ब्ल्यू प्रिंट आहेत. एखाद्या प्रतिमानात काय काय असतं? उद्दिष्टे, अध्यापनाच्या टप्प्यांची मांडणी, शिक्षक व विद्यार्थी यांच्या भूमिका, शैक्षणिक साधने, त्याला आपण सपोर्टिंग टूल्स असं म्हणतो, आणि अपेक्षित परिणाम, लर्निंग आउटकम्स, या सगळ्यांचा स्पष्ट उल्लेख असतो. जॉईस व विल यांनी अध्यापनात प्रतिमानांचे केलेले वर्गीकरण पुढीलप्रमाणे. त्यांनी चार गटात प्रतिमाने विभागली. नंबर एक, माहिती प्रक्रिया प्रतिमाने, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग मॉडेल्स; वैयक्तिक विकास प्रतिमाने, पर्सनल मॉडेल्स; सामाजिक परस्पर संवाद प्रतिमाने, सोशल इंटरॅक्शन मॉडेल्स आणि व्यवहार परिवर्तन प्रतिमाने, बिहेवियरल मॉडेल्स. तर अध्यापन प्रतिमानांचे महत्त्व काय, की अध्यापन अधिक संघटित, शास्त्रशुद्ध व परिणामकारक होते. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, वैयक्तिक व सामाजिक विकासाला चालना मिळते. शिक्षकाला लवचिक व बहुपर्यायी अध्यापन तंत्रे उपलब्ध होतात. अभ्यासक्रमातील उद्दिष्टे गाठण्यासाठी प्रतिमाने मार्गदर्शक आराखडा ठरतात. तर थोडक्यात, डॉक्टर ब्रूस जॉईस व मार्शा will हे अध्यापन प्रतिमानांचे जनक असून त्यांनी मॉडेल्स ऑफ टीचिंग या पुस्तकाद्वारे अध्यापन पद्धतींचा वैज्ञानिक पाया घातलेला आहे.